नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत कर्जमाफी आणि कोणत्या जिल्हा आणि कोणते तालुका आहे, आपण हे सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती महायुती सरकारने कृषी 44 लाख हजार शेतकऱ्यांना कृषी पंपांना मोफत वीज देण्याची आणि खरीप पीक हंगामा 2023-24साठी कापूस व सोयाबीन उत्पन्न शेतकऱ्यांना 2 हेक्टर मर्यादित प्रति हेक्टर 5,000 रुपयाचे अर्थसहाय्य करण्याचा, दुग्ध उत्पन्न शेतकऱ्यांना गायच्या दुधाचे प्रति लिटर 5 रुपये अनुदान अशा महत्त्वाची पूर्णपणे घोषणा अर्थसंकल्पने केली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची शक्यता कशा प्रकारे आपण पाहूया, शक्यता कशी फेटाळली आहे आपण पाहूया. त्याचबरोबर मात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीची शक्यता फेटाळली आहे. कर्जमाफी देण्याइतकी राज्याची आर्थिक परिस्थिती भक्कम नसल्याने अर्थमंत्री अजित पवार यांनी प्रत्यक्षपणे सूचित करीत त्यावरती अधिक बोलणे टाळले आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषद झेपेल तेवढे खर्च केला जाईल अशा शब्दात राज्य कर्जमाफी देण्यात स्थितीत नसल्याचे सूचित केले. याशिवाय दुग्ध उत्पन्न शेतकऱ्यांना केवळ गाईच्या दुधासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्यात येईल अशी आणि इतर दुधासाठी हे अनुदान देय नाही असेही पवारांनी स्पष्ट केले आहे. आपण पाहतो वन्य प्राण्याच्या हल्ल्यात जीवितही भरपाई वाढ. वन्य प्राण्याच्या हल्ल्यात झालेल्या जीव गमावणाऱ्या व्यक्तीला कुटुंबात मिळणार 20 लाख रुपये रक्कम वाढून 25 लाख रुपये करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला आहे. त्याचबरोबर कायमच्या अपंगत्व म्हणजे असल्यास त्याचबरोबर 7,50,000 रुपये, त्याचबरोबर गंभीर जखमी झाल्यास 5 लाख रुपये, त्या किरकोळ जखमी झाल्यास 50,000 रुपये अशी वाढ केली आहे. व वन्य प्राण्यामुळे शेती पिकाचे नुकसान भरपाईकरिता देय रकमेच्या कमाल मयतीही 50,000 रुपये वाढ करण्यात आली आहे. त्याचबरोबर दुसरी बाब म्हणजे ही पंचनामे होणाऱ्या नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शक होण्यासाठी ही पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू करण्यात निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यात संचित सिंचन प्रकल्पाचा बळ सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. 108 प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता देणार आहे. त्याचबरोबर कांदा उत्पन्न मदत कांदा उत्पन्न शेतकऱ्यांना 2023-24 आणि 350 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे 851 कोटी 66 लाख रुपये अनुदान देण्यात येणार आहे. आता कांदा आणि कापसाची हमीभावाने खरेदी करण्यासाठी प्रत्येकी 200 कोटी रुपयाचा फिरता निधीही तुरंत करण्यात आला आहे. हा व्हिडिओ आपण इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी माऊली.